घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली कनेडी राज्यमार्गावर सांगवे काळीथर येथे दोन दुचाकींची समोरासमोर धडक बसून एक ठार तर एक गंभीर जखमी झाला. हा अपघात पंचवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडला. आनंद सातेरी घाडी वय चौतीस, मूळ बेळगाव, सध्या राहणे कलमठ असे मृताचे नाव असून चिन्मय सुनील शिरसाट वय पंचवीस, राहणे नाटळ पांगमवाडी असे गंभीर जखमी युवकाचे नाव आहे. आनंद सातेरी घाडी हा प्लास्टर काम करून आपल्या दुचाकीने कनेडीहून कणकवलीच्या दिशेने जात होता, तर चिन्मय शिरसाट हा आपल्या ताब्यातील दुचाकीने नाटळच्या दिशेने जात असताना सांगवे काळीथर येथे अपघात झाला. पती आनंद याचा अपघात झाल्याचे समजताच त्याची पत्नी वनिता हिने तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालय गाठले. मात्र आपल्या पतीचा मृतदेह पाहून वनिता हिने हंबरडा फोडला. अपघात झाल्याचे समजताच सांगवे उपसरपंच प्रफुल्ल कानेकर, दिगवळे उपसरपंच तुषार गावडे, माजी सरपंच महेंद्र सावंत, रामा सावंत, स्वाती कुलकर्णी आदी स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त दोन्ही जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेतून दाखल केले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर आनंद घाडी हा उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले, तर जखमी चिन्मय शिरसाट याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताचे वृत्त समजताच भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत आवश्यक सहकार्य केले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.